विठ्ठलवाडी येथे होळी दहनावरून तुफान हाणामारी, अनेक जण गंभीर तर काही जखमी. देशभरात सर्वत्र होळीचा सण आनंदात साजरा होत असताना बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या छोट्याशा विठ्ठलवाडी या गावात लहान मुलांच्या भांडणाचे रूपांतर मोठ्यांच्या भांडणात झाले. यामुळे एकाच समाजातील दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. ही घटना चोवीस मार्चच्या सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान घडली. होळी दहनावरून हा वाद निर्माण झाला होता. या हाणामारीत सात जण जखमी झाले आहेत. जखमीमधील चार जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना गंभीर अवस्थेत बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केल्याचे वृत्त आहे.
होळीला गालबोट, दोन गटात तुफान राडा.
सध्या विठ्ठलवाडी या गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त असून गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे.
दोन गटाच्या तुफान राडा.